Maharashtra Dinman या वेब पोर्टल आणि यूट्यूब चॅनलच्या वर्षपूर्ती कार्यक्रमाला आणि बरोबर पुरस्कार सोहळ्याला, त्याबरोबर चित्रनगरीवरच्या कोल्हापूरच्या चित्रनगरीवरच्या चर्चासत्राच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्रीमंत शाहू छत्रपती महाराजजी, माननीय खासदार धनंजय महाडिकजी, माननीय महेश जाधवजी, माननीय आमच्या विभागाचे चौरेजी आणि या ठिकाणी ज्यांनी मला बोलवलं ते आमचे मित्र डॉक्टर विजय चोरमारेजी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि माता. सर्वात पहिलं तर मी चोरमारेजींचं मनापासून धन्यवाद आणि अभिनंदन करेन की आपण एक महाराष्ट्र दिनमान अशा नावाचं एक वेब पोर्टल, डिजिटल प्लॅटफॉर्म निर्माण केला आणि ज्या माध्यमातून ही पत्रकारिता नावाची चळवळ नवीन माध्यमाच्या स्वरूपामध्ये लोकांसमोर आणली. कौतुक याचंही आहे की आपण एक वर्ष पूर्ण केलंय आणि धन्यवाद यासाठी आहे की आपण मला कोल्हापूरमध्ये या कार्यक्रमासाठी बोलवलंय, कारण कोल्हापूरची नगरी ही आई अंबाबाईच्या पावन दर्शनाने पुनीत झालेली नगरी आहे. कोल्हापूरची ही नगरी प्रगत विचारांचं गूढ मूळ आणि तत्व जिथे आहे त्या छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि कोल्हापूरची भूमी ही ज्ञान, विज्ञान आणि उद्योग या विषयात सुद्धा प्रगतीची भूमिका घडणारी भूमिका आहे. आणि त्यामुळे कोल्हापूरमध्ये यायची संधी मिळाली तर ती सोडताच कामा नये या पद्धतीचा विचार करणाऱ्यांपैकी मी एक आहे आणि ती संधी चोरमारेजी तुम्ही मला दिलीत याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि सुरुवातीला ही या ठिकाणी कोल्हापूर वासियांच्या वतीने भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा काल पंच्याहत्तरावा वाढदिवस झाला आणि त्या निमित्ताने विविध कार्यक्रम होत आहेत म्हणून कोल्हापुरात आलो, म्हणून माननीय पंतप्रधान यांना शुभेच्छा, अभिष्टचिंतन आणि त्यांचं आयुष्य निरोगी राहावं अशी मनोकामना या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रांनो, माध्यमांचा संघर्ष, मी संघर्ष म्हणजे आपापसातला संघर्ष म्हणत नाही, आज वृत्तपत्र आणि माध्यम यांच्या जगण्याचा एक मोठा संघर्ष आहे.
असं म्हटलं जातं की वृत्तपत्र जेवढी तुम्ही त्याची छपाई जास्त कराल, प्रिंट जास्त कराल, तेवढा तुमचा तोटा जास्त होतो. आणि म्हणून एकंदरीत वृत्तपत्राचं आर्थिक व्यवहार, आर्थिक जगणं यातली परिमाणं दिवसागणिक बदलत गेली. आता एका बाजूला हे सांगितलं तर बरोबर होईल की आजकाल आमच्या जाहिराती पण वृत्तपत्रांना खूप मिळत आहेत आणि त्याचाही आनंद त्या वृत्तपत्रांच्या मालकांना होत असेल. पण जसा समाज बदलत गेला, जसं तंत्रज्ञान बदलत गेलं, तसं जांभेकराजींनी सुरू केलेलं दर्पण इथून आता आपण प्रत्यक्षामध्ये आपल्या हातात, ज्याचा उल्लेख धनंजयराव तुम्ही केला की जगभरातल्या एका अर्थाने असलेल्या बातम्यांचं केंद्र हे आपल्या हातातल्या मोबाईलवर आपण गतीच जणू काही प्रगती आहे असं मानण्यामध्ये आपला समाज या लढाईत उतरायला लागला. त्यामध्ये प्रगती म्हणजे फक्त गती, यामध्ये ब्रेकिंग न्यूजचा जमाना. मला याचं शल्य आहे की आमची पिढी आणि त्याच्या अगोदरची पिढी ही त्या अर्थाने अग्रलेख किंवा विशेष पुरवणीत असलेले विशेष लेख यांचं चिंतन करत होती, मंथन करत होती, टीका करत होती, समर्थन करत होती, त्यावर आपलं मत व्यक्त करत होती. पण आता इतका वेळ कोणाला आहे? आणि मग अग्रलेखांच्या किंवा लेखांच्या किंवा विशेष अंकाच्या किंवा पुरवणीतल्या माहितीच्या असलेल्या लेखांवर समाजाच्या प्रगल्भतेमध्ये एक आपलं योगदान द्यावं अशी वर्तमानपत्र किती आहेत आणि तशी मांडणारी वाचक किती आहेत हा प्रश्न निर्माण व्हावा, अशा दिशेने समाजाची, ज्याला मी म्हणेन तथाकथित प्रगती होत गेलेली आहे. यामध्ये नंतरच्या टप्प्यात आपण सगळ्यांनी पाहिलं की पहिलं सह्याद्रीवरच एखाद्या बातम्या होत्या, त्या आता जागतिकीकरणामुळे विविध त्या ठिकाणी चॅनेल्स सुरू झाली, माध्यमं सुरू झाली. आणि मग त्यातल्या संघर्षात, त्याचा मी उल्लेख पहिल्यांदा केला की आपापल्या संघर्षामध्ये मग ब्रेकिंग न्यूज या स्पर्धेमध्ये आपण सगळे उतरलो आणि आपल्या येणाऱ्या समाजातील पुढच्या पिढीला आपण केवळ ब्रेकिंग न्यूजवर मत बनवा या दिशेने जात चाललो अशा पद्धतीची परिस्थिती झाली. माझा ब्रेकिंग न्यूजला विरोध नाही, आणि मग त्यापुढे ज्या वेळेला लक्षात यायला लागलं की अरे याच्यासाठी तर टीव्ही पाहावा लागेल ना, पण आता मोबाईलमध्येच आपण जिथे असू तिथे आपल्याला इत्थंभूत अद्ययावत त्यावेळेची तात्कालिक माहिती पोचली पाहिजे. आणि मग डिजिटल प्लॅटफॉर्मचं वेब पोर्टलवरच्या सुद्धा माध्यमांचं पीक उठलं. त्यात काही विश्लेषकही उतरले, अभ्यासकही उतरले, वरिष्ठ पत्रकारही उतरले. माझं व्यक्तिशः मत आहे तिन्ही माध्यमे जी आहेत की तिन्ही किंवा यापुढे ए आय मुळे अजून काही येईल ते, या सगळ्यांची गरज आहे का तर आहे. या सगळ्यांविना आपण जगू शकतो का तर नाही. पण या सगळ्यातनं आपण घेतलं काय पाहिजे याचा जर लसावी मसावी काढला तर आपल्या लक्षात असं येईल की समाज तेच घेतो जिथे विश्वासार्हता आहे. आणि म्हणून या विश्वासार्हतेच्या लढाईमध्ये एका बाजूला माध्यमांच्या तंत्रज्ञानाची भाऊगर्दी, या लढाईमध्ये आमच्या विजय चोरमारे यांनी उतरायचं ठरवलं. आणि महाराष्ट्र दिनमान म्हणजे त्यांची पूर्वीची सकाळच्या बद्दल त्यांनी उल्लेख केला, त्यांच्या लेखांची, त्यांच्या बातम्यांची, त्यांच्या विशेषांकाची, त्यांच्या विशेष लेखाची परंपरा मोठी आहे. पण नवीन माध्यमात सुद्धा मी माझं स्थान निर्माण करीन आणि ते यशस्वी करून दाखवीन, ही ताकद फक्त विजय चोरमारे यांनी दाखवली. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. विजय चोरमारेजी या कुठल्या विचारधारेचे आहे त्याचं माझं काही लेणं देणं नाही. मला एवढं पक्क माहिती आहे, मी स्पष्टपणे कट्टर स्वयंसेवक आणि कट्टर हिंदुत्ववादी राष्ट्रवादी विचारांचा कार्यकर्ता आहे. पण विजय चोरमारे यांच्यातल्या माणुसकीवर आणि त्यांच्या असलेल्या गुणांवर मनापासून प्रेम करणार आहे. या दोन्ही मधली गल्लत माझ्या मनामध्ये नाही. आणि त्यामुळे चोरमारेंचं आयुष्य हे निष्कलंक आहे. मी त्यांचं आयुष्य जवळून पाहिलेलं आहे. चोरमारेंचं आयुष्य निष्कलंक आहे, निस्वार्थी आहे, निगर्वी आहे, निष्पक्ष पण आहे, ते निरंतर पण आहे, तरीही ते निपुण आहे. हे माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून या मंचावर तुम्ही का असं तुम्हाला प्रश्न तसा मला प्रश्न पडला तरी माझ्या दृष्टीने उत्तर स्पष्ट आहे, तुमचं उत्तर तुमच्याकडे स्पष्ट आहे, तुम्ही त्याची मांडणी केली. आताच संघाला शंभर वर्ष पूर्ण या निमित्ताने देशभर कार्यक्रम होत आहेत. त्यात पहिली व्याख्यानमाला परमपूज्य सरसंघचालक मोहन भागवतजी यांची दिल्लीत झाली. त्या प्रश्नोत्तरामध्ये चर्चा करताना संघाच्या परमपूज्य सरसंघचालक मोहन भागवतजी यांना प्रश्न विचारला की विचारधारेच्या लढाईमध्ये किंवा विविध विचारधारेच्या व्यक्तींमध्ये संपर्क संवाद याबद्दल ज्यावेळेला प्रश्न विचारला त्यावेळेला त्यांनी म्हटलं की हो, आम्ही आमच्या विचारधारेने या देशाची सेवा करतो आहोत, ती आमची पक्की विचारधारा. जी आज आमच्या विचारधारेबरोबर नसून देशाची सेवा करतायत ते उद्याचे आमच्या विचारधारेचे मित्रच होणार, अशा भूमिकेत आम्ही काम करतो आहोत. आणि त्यामुळे चोरमारेजी, तुमची विचारधारा हा माझ्यासाठी महत्वाचा मुद्दा नसून तुमची असलेली निस्वार्थी, निष्कलंक, निगर्वी जीवन पद्धती हीच आदर्श जीवन पद्धती आहे, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम माझ्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. या कार्यक्रमात ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं कौतुक आणि अभिनंदन आपण केलं. प्राचार्य अभयकुमार साळुंकेजी, श्रीमती शैलजा साळुंकेजी, प्राचार्य सुनील कुमार लवटेजी, डॉक्टर बी पी साबळेजी, संजय पाटीलजी, किशोर कदमजी, आनंद खासबागदारजी, हिंदकेसर दीनानाथ सिंगजी, डॉक्टर भरत पाटणकरजी आणि संस्थात्मक पुरस्कार ज्यांना मिळाले ते पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी, हुतात्मा किसन किसान आणि सहकारी साखर कारखाना वाळवा आणि Mohammedan Education Society Muslim Boarding Kolhapur, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. त्यांच्या सगळ्यांवरचं विश्लेषण या ठिकाणी मांडलं आहे. प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये इतक्या प्रामाणिकतेने काम केलंय. विविध व्यवधानं समोर आली असतील, कठीण प्रसंग समोर आले असतील, सुविधांची वनवा असेल, पार्श्वभूमीचा एका अर्थाने लाभ नसेल, पण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपापल्या क्षेत्रात आपण सर्व मंडळींनी केलेलं कार्य हे महाराष्ट्राला अभिमानास्पद आहे आणि देशाला सुद्धा गौरवास्पद आहे. हे सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून मला या ठिकाणी अधोरेखित करायचं आहे. क्रीडा क्षेत्र असेल, साहित्य क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, कुठलंही क्षेत्र असेल, मित्रांनो हे सहज होत नाही.
आपण एखाद्याचा सन्मान करतो त्यावेळेला त्या व्यक्तीचा सन्मान जरूर आहे, त्या संस्थेचा सन्मान जरूर आहे, पण त्या व्यक्तीच्या त्या संस्थेच्या मागे उभं राहणाऱ्या त्या एका मोठ्या वायुमंडलाचा सुद्धा सन्मान असतो की ज्यांनी त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या वेळेला या महान व्यक्तींनी स्वतःच कार्य उभं करण्यासाठी पाय रोवले त्यावेळेला एका बाजूला पाय खेचणारे असताना सुद्धा दुसऱ्या बाजूला पाया भरणी करून मजबूती देण्याचं काम ज्या समाजातल्या व्यक्तींनी केलंय त्यांच्या सुद्धा याच्यात सन्मान असतो. जो ज्या वेळेला एखादा पथिक पदक्रमण करायला रस्त्यावर निघतो त्यावेळेला त्याचं अंतिम ध्येय काय असतं याची कधी कल्पना असते, कधी कल्पना नसते, पण मार्ग महत्वाचा असतो आणि तो मार्ग चोखंदळताना मला ते अंतिम ध्येय मिळेल, कदाचित नाही मिळेल, पण तरीही माझ्या मार्गावरचा माझा निढळ विश्वास आहे. हा विश्वास जो आहे हा समाजाला प्रगल्भता देतो, आत्मीयता देतो आणि समाजातील अन्य लोकांना आदर्श जीवन जगण्याची प्रेरणा देतो. त्यातली ही सगळी मंडळी. मी हे मानणाऱ्यांपैकी आहे की मनुष्याचा जन्म कशासाठी झाला. काहींचं उत्तर कर्म परत्वे असेल, काहींचं उत्तर कारण परत्वे असेल. होय, मनुष्याचा जन्म कर्म परत्वे किंवा कारण परत्वे जरूर झाला असेल, पण निसर्गात येणारी प्रत्येक गोष्ट ही काही ना काही कारणाने कारण परत्वेच आली आहे आणि मनुष्याचा जन्मही त्यातच झालाय. पण आपलं जीवन कर्माधीन झालं तर कारण विसरला आणि कारण परत्वे जीवन जगताना कर्म हे माध्यम आहेच. आणि म्हणून कारण परत्वे जीवन जगणाऱ्या माणसाला संचित कर्म हे बाधित न होता त्याचं जीवन कर्माधीन होत नाही, तर कर्म त्याच्या अधीन होतं, कारण ध्येय कारणाचं स्पष्ट असतं. असं कर्माला अधीन ठेवून जीवन जगणाऱ्या कारण पत्र परत्वे जन्माला आलेल्या व्यक्तींमध्ये या सगळ्या मंडळींचा समावेश आहे. ही माझी त्यातली भूमिका आहे. आणि मग ज्या वेळेला ते कारण पूर्ण होतं आणि कारण परत्वे जीवनातील कर्म अधीन राहून करण्याची पूर्णत्व होते त्यावेळेलाच अहम ब्रह्मासी ही भूमिका, हे जीवन हे जन लोकांसमोर येतं.
आणि मग ही जीवन आदर्श जगणारी सगळी मंडळी या कार्यक्रमाला येण्याचं सौभाग्य मला विजयराव तुम्ही दिलं, हे मला जास्ती महत्वाचं वाटतं. सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून गुणग्राहकता आणि गुणगौरव यामध्ये सहभागिता देणं माझं कर्तव्यच आहे. पण बरोबरीने ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला की असे पुरस्कार सोहळे केवळ पुरस्कारापुरता सीमित राहिले तर त्या कार्यक्रमाची परिपूर्णता होत नाही. आणि म्हणून अंतर्मुख व्यवस्था निर्माण करणारे कार्यक्रम ज्याचा उल्लेख आपण केला तो हा कार्यक्रम आहे. हो, हे खरं आहे की महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा, ओळख, व्याप्ती जगाला व्यापून टाकेल इतकी आहे आणि त्या सांस्कृतिक परंपरेमध्ये सहभागिता, सहनशीलता, संवेदना याचं महत्व जास्त आहे. आणि म्हणून या सगळ्याची जी मानक आहेत त्या मानकांचा परिचय जगाला व्हावा आणि इथे जगणाऱ्यांना त्या मानकांच्या आधारावर आपलं जीवन मानांकित करावं, या दोन्हीची व्यवस्था एकाच वेळेला झाली पाहिजे. हे आव्हान समोर घेऊन आपल्या सगळ्यांना अंतर्मुख व्हावं लागेल आणि त्यामध्ये जो रोल, जे क्षेत्र मला आहे ते मी पूर्ण करेन एवढी शाश्वती मी त्या ठिकाणी देतो. आज आपण या ठिकाणी चित्रनगरीवरचं चर्चासत्र सुद्धा ठेवलं आहे आणि मग या कोल्हापूरच्या चित्रनगरीच्या संदर्भामध्ये विविध वक्ते, विविध व्याख्यान, विविधांचे विचार या ठिकाणी येणार आहेत. पण ही कोल्हापूरची चित्रनगरी किंवा या ठिकाणी चित्रपट निर्मितीची सर्व व्यवस्था व्हावी, ज्याचा उल्लेख तुम्ही केला, बाबूराव पेंटर यांनी बघितलेला जो एक व्यापक दृष्टिकोन होता त्याला मूर्त स्वरूपात देण्यासाठी ऐंशी सत्याऐंशी एकरची जागा त्यावेळेला वसंतदादा पाटील यांनी परिश्रम करून दिली. मधल्या काळामध्ये खंड पडला, त्याची कारणं वेगळी. तो खंड पडलेला कार्यकाळ गेल्यानंतर सुद्धा ती पुन्हा सुरू करावी यासाठी आमच्या सरकारने महत्वाची भूमिका केली. आणि गेल्या माझ्या खेपेला ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला तिकडच्या सुविधांची निर्मिती करावी म्हणून वाडा असेल, चाळ असेल, रस्ता असेल, निर्मितीचं साहित्य असेल, तंत्रज्ञानाची व्यवस्था असेल, विश्रामगृह असेल, या सगळ्यांच्या कामाचं भूमिपूजन आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आज या ठिकाणी धनंजयराव घोषित करतो की अजून किमान दहा पंधरा कोटीचं काम येत्या महिनाभरामध्ये या ठिकाणी सुरू होईल. ही व्यवस्था आपण त्या ठिकाणी. पण केवळ व्यवस्था निर्माण करून होईल का? व्यवस्थांचं महत्व आहे, पण त्या व्यवस्थांबरोबर मला आनंद या गोष्टीचा आहे की कोल्हापूरच्या या नगरीने आपल्या मनाची, आपल्या क्षमतेची, आपल्या सहभागितेची द्वारं इतकी उघडली की दक्षिण भारत सोडा, देशभरातल्या चित्रीकरणाचा केंद्रबिंदू कोल्हापूर बनावा या दृष्टीने मनुष्यबळ निर्मिती या दृष्टीने सुद्धा आपली दारं मनाची उघडलेली आहे. आणि म्हणून गेल्या वेळेला धनंजयरावांना त्याची कल्पना आहे, शाहू महाराज आपल्यालाही त्याची कल्पना आहे की आपण यासाठी एक विशेष तंत्रज्ञान किंवा चित्रपट या विषयाच्या असलेल्या अभ्यासक्रमांच्या बद्दलचा कोर्सेस आणि त्याची सुरुवात आपण मुंबईत केली आहे. येणाऱ्या काळात कोल्हापूरमध्ये सुद्धा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट त्याचा आपण करतो, होऊ घातलेला आणि ते करणार. पण आजच्या जगाच्या या चित्रपट आणि चित्रपटाशी संबंधित केवळ चित्रपटच नाही, आजकाल तर ऑडिओ व्हिज्युअल कॉन्टेंट क्रिएशन, आपण म्हणालात की बाबा डिजिटलची ताकद किती आहे, तर तुमच्या एखाद्या कॉन्टेंटला जगभरातले लोक इतक्या दुरून पाहतील की त्यांच्या पाहण्याच्या यंत्रणेवर तुम्ही तुमच्या युट्यूबवरना घरच्या घरी आमदनी कमवू शकता. इतकी व्याप्ती याची आहे. तर चित्रपट तर आहेच, मालिका तर आहेच, पण कॉन्टेंट क्रिएशन हा जगातला जो सगळ्यात महत्वाचा सेक्टर आहे त्यासाठी सुद्धा एक शैक्षणिक व्यवस्था आणि त्या निर्मितीसाठी असलेली केंद्रबिंदूची व्यवस्था या चित्रनगरीत करावी, हाही दृष्टिकोन घेऊन आम्ही आहोत. आणि म्हणून इकडच्या युवकांना एक संधी मिळावी, रोजगाराचं नवीन साध्यम मिळावं, इथे येणाऱ्या पर्यटकांची रेलचेल व्हावी, या निमित्ताने कोल्हापूरचं महत्व पोलंडपर्यंत राहील, जगपर्यंत जावं, या सगळ्या माध्यमातून हे चित्रनगरी हे केंद्रबिंदू बनावं आणि त्यासाठी काय करावं याची मुक्त चर्चा म्हणजे चर्चासत्र आहे. त्या चर्चासत्राला मी शुभेच्छा देतो. त्या चर्चासत्रातून निघणारा अर्क जो आहे त्या अर्काला सरकारी बाबूंच्या तर्कात घालण्याची जबाबदारी मी घेतो आणि आपण या सगळ्यांना एक यशस्वी अशी मार्गक्रमणा कोल्हापूरवासियांची आणि महाराष्ट्राची करूया, एवढंच निवेदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.